नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर आज आपण बनवत आहोत मटकीची आमटी किंवा मटकीचा रस्सा, जो की तुम्ही रोजच्या जेवणात भातासोबत चपातीसोबत तर खाऊ शकताच, पण त्याखेरीज तुम्ही हा मिसळमध्ये सुद्धा वापरू शकता. फरसाण टाकलं आणि पाव आणले की झाली मिसळ रेडी. चला रेसिपीला सुरुवात करूयात. मी एक कढई तापायला ठेवली आहे आणि ही मोड आणलेली मटकी आहे. तर ही लहान मटकी आहे बारीक, त्यामुळे एक दिवसातच हिला अगदी मोड येतात. तर ही मटकी आपण कढईमध्ये टाकून घेतली आणि त्यानंतर तिला हलक्या हाताने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर एक साधारणपणे 5-7 मिनिटांनंतर मटकी व्यवस्थित भाजली जाते. मटकी भाजली की नाही हे कसं ओळखायचं, तर मटकी आहे ना तिचा रंग थोडासा बदलू लागतो आणि थोडीशी ट्रान्सपरंट व्हायला लागते, म्हणजे आपली मटकी भाजून तयार आहे असं समजून जायचं. सगळी मटकी एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात आणि त्यानंतर फोडणीची तयारी करूयात. तर असं मटकी भाजून घेतली की उग्रवास जर असेल कडधान्याला कोणत्याही तर तो निघून जातो, म्हणून आपण मटकी भाजून घेतली. नंतर कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकून त्यात मी टाकलं आहे मोहरी. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये टाकणार आहे जिरे. तुम्ही जर हा कट मिसळसाठी करत असाल तर तेल जास्तीचं वापरा. त्यानंतर लसूण खोबऱ्याचं हे वाटण आपण टाकून घेणार आहोत. लसूण खोबऱ्याचं वाटण टाकून झालं की हलकंसं परतून घेऊया. साधारणपणे अर्धा ते 1 मिनिट आपण परतून घेतलं. हलकासा रंग बदलू लागला की त्याच्यामध्ये टाकला आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा सुद्धा त्याच्यासोबत थोडासा परतून घेतला. तर तुम्ही मिसळसाठी रस बनवणार असेल रस्सा तर आपण पातळ बनवतो, त्यामुळे हे सगळं प्रमाण जे आहे थोडं जास्तीचं साहित्य तुम्हाला घ्यावं लागेल. आणि मी इथं हा रस्सा जो आहे तो भातासोबत खाण्यासाठी बनवतेय, त्यामुळे मला थोडा घट्ट हवा आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून घेतलं. टोमॅटो सुद्धा त्याच्याबरोबर थोडा वेळ चांगलं परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून झालं की टाकले आहे हळद आणि आपला घाटी मसाला किंवा लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला. इथं तुमच्याकडे जर अंबारी किंवा आपला जो एव्हरेस्टचा तिखालाल असतो तो असेल तर तो सुद्धा टाका, त्याने रंग अधिक चांगला येतो. त्यानंतर सगळं साहित्य परतून घेतलं, छानपैकी फोडणी तयार झाली. मग ही भाजून घेतलेली मटकी जी होती ती त्याच्यामध्ये टाकून दिली आणि तेलावर थोडा वेळ हे सगळं एकत्र परतून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. मटकी चांगली तेलात परतून झाली की त्यानंतरच आपल्याला त्याच्यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथं हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकत आहे. तर मी साधारणपणे 2.25 ग्लास पाणी याच्यामध्ये टाकलं. मटकी मी 3 मुठी घेतली होती आणि मला हे आमटी जी आहे ती 3 लोकांसाठीच बनवायची आहे. तर बघा 10 ते 15 मिनिटं बारीक गॅसवर छान उकळी येऊ दिली. त्यानंतर आपला रस्सा रेडी आहे. मुठभर कोथिंबीर याच्यामध्ये टाकून द्यायची आणि परत एक साधारणपणे 2-3 मिनिटं बारीक गॅसवर उकळून द्यायची. मटकीचा रस्सा रेडी आहे. मस्तपैकी ताव मारायला तुम्ही तयार राहा. छानपैकी असा रस्सा बनवून खा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.